Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महात्मा बसवेश्वर राष्ट्रीय स्मारकसाठी लवकरात लवकर उभारणी करावे यासाठी प्रयत्न करणार विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक सन 2016मध्ये मंजूर झाले असून सदर स्मारक उभारणी व देखरेखीसाठी जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेली स्मारक समिती 6 एप्रिल रोजी रद्द करण्यात आली. तरी सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचे स्मारक उभारणी समिती तत्काळ नेमण्यात यावी व राज्यातील इतर मागासवर्गीय यांची सामाजिक आणि आर्थिक उन्नती व्हावी यासाठी आणि इतर मागासवर्गात समाविष्ट असलेल्या राज्यातील वीरशैव लिंगायत समाजाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यास शासनाने मान्यता दिली आहे व पहिल्या टप्प्यात 50 कोटी निधी मंजूर केलेला आहे. परंतु सदर निधी आज अखेर वितरित झाला नाही. तरी तात्काळ निधी वितरित करून कर्ज पुरवठा करण्यास महामंडळास मान्यता देण्यात यावी या मागणीचे पत्र लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते विजयकुमार हत्तुरे यांनी विधानभवनात सकल लिंगायत समाजाच्या वतीने विविध मागण्याचे निवेदन दिले. याची दखल घेत विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी तात्काळ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री अतुल सावे यांच्याकडे आग्रही मागणी केली आहे. विधानभवनात मागणीचे पत्र देताना लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते विजयकुमार हत्तुरे, मंगळवेढा तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रशांत साळे, मंगळवेढ्याचे प्रतिष्ठित नागरिक अशोक चेळेकर, महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेचे संचालक सचिन तुगावे आदी उपस्थित होते.